चोंडीचा जो अहिल्याबाई होळकरांचा जयंतीचा कार्यक्रम असतो, तर त्याची सुरुवात महादेव जानकरांनी केली. त्यानंतर तुम्ही आमदार झालात, तो कार्यक्रम तुमच्याकडे आला, म्हणजे सगळीच तर तुमच्याकडे आली. त्यानंतर रोहित पवार आमदार झाले जामखेडचे. त्यानंतर गेल्या वर्षी तो कार्यक्रम रोहित पवारांनी घेतला आणि तुम्ही शेजारी त्या बंगल्यामध्ये तुमच्या घरासमोर बसलेले होते, परंतु त्या स्टेजवर गेले नाही किंवा त्या कार्यक्रमात गेले नाही. आणि नेमकं चोंडीचा जो जयंतीचा कार्यक्रम आहे त्याचा दुसरा भगवानगड होतो काय, काय वाटतं त्याबद्दल?
या संदर्भामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती ही महादेव जानकरांनी सुरू केली, हे बरोबर. त्यानंतर त्यांनी मुंबईला करायची ठरवली. त्याच्यानंतर जन्मगावात जयंती झाली नाही असं चित्र व्हायला नको म्हणून मी आमदार असताना तिथे सुरू केली. पण आत्ता विद्यमान विधानसभा सदस्य रोहित पवारांनी जी जयंती घेतली, माझ्या जयंतीला कुठेही पक्षाचा फ्लॅग नव्हता. सर्व पक्षाचे आजी माजी आमदार समाजाचे मी त्या व्यासपीठावर बोलवायचो. जिल्ह्यातले सगळ्या पक्षाच्या आमदारांना मी तिथे बोलवायचो. पण यावेळेस त्यांनी राष्ट्रवादीचा मेळावा अशा पद्धतीचं चित्र केलं, मला तिथे बोलवलं नाही आणि मग आम्ही तिथं प्रतिसभाच देखील घेतली. अशा सिच्युएशनमध्ये त्यांनी अहिल्यादेवीची जयंती करणं हे योग्य नव्हतं आणि ते काळानुरूप त्यांना नक्की कळेल. पण अशा पद्धतीची जयंती, जर अहिल्यादेवीची जयंती, मी मगा देखील सांगितलं की अहिल्यादेवींची जयंती जन्मगावात आम्ही शिंदे किंवा आम्ही त्या गावकरी म्हणून ज्यावेळेस करतो त्यावेळेस आप्पासाहेब पवारांची जयंती जर म्हटलं, तुम्ही पवार कुणी येऊच नका आमच्या जयंतीला आणि आम्ही त्यांच्या दारात जाऊन जयंती केली तर कसं वाटेल त्यांना? हा कधीतरी त्यांना प्रश्न विचारा.
तुम्ही मागं लोकसभेसाठी पण तयारी केली होती, आता पुन्हा पक्षाकडे लोकसभेचे तिकीट मागता किंवा काय, त्या विधानसभेच्या आधी लोकसभा आहे.
मी लोकसभेसाठी कधीच तयारी केली नव्हती. 2014ला एक प्रसंग होता की त्यावेळेस दिलीप गांधींना तिकीट मिळालं. त्यावेळेस काही जणांचं मत असं होतं की तू लोकसभा लढवली पाहिजे, परंतु मला 19ला बऱ्याच जणांनी विचारलं, नेतृत्वाने विचारलं, पण मी इच्छुक कधीच नव्हतो लोकसभेला.
तुम्ही पालकमंत्री म्हणून जिल्ह्याचा कारभार पाहिला होता आणि तत्कालीन सरकारमध्ये हसन मुश्रीफ होते, तर असं बोललं जात होतं की जिल्ह्याच्या विकासाला कुठेतरी एक बाधा निर्माण होते किंवा जिल्ह्याचा विकास त्या दृष्टीने होत नाही येत. तर पालकमंत्री म्हणून तुम्ही हसन मुश्रीफांच्या कामकाजाबाबत काय सांगाल?
मी अनेक वेळा पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की हसन मुश्रीफ साहेब इकडं टुरिझम करायला येतात, पर्यटन करायला येतात आणि जातात. त्यांना इथल्या विकासाचं, कामाचं, प्रश्नाचं, अडचणीचं, लोकाचं काही देणं घेणं नाही. हे त्यांनी वेळोवेळी स्वतःच सिद्ध केलं. नव्हे तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने देखील त्यांच्या हटाव, हसन मुश्रीफ हटाव अशी भूमिका घेतली. 3 वेळेस त्याच्यावर चर्चा देखील झाली की त्यांना काढण्यात येईल, आज ऑर्डर येईल, उद्या ऑर्डर येईल. मला वाटतं ह्याच्यापेक्षा त्याचं उत्तर वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही.